तर hey guys, good afternoon, welcome to my new vlog. तर गाईज, मला माहिती आहे की मी कधी पण कोणता पण व्लॉग, आत्तापर्यंत मी कोणता पण व्लॉग आफ्टरनूनला शूट नाही केला. हा पहिला माझा फर्स्ट व्लॉग आहे जे मी आफ्टरनूनला शूट करतो आहे. पण हा पूर्ण व्लॉग नाही, हा फक्त माझा इंट्रो आहे. व्लॉग वगैरे ते सगळं कालच शूट झालेलं आहे. काल होते सात तारीख आणि आज आहे आठ तारीख. काल तर सगळ्यांना माहिती असेल की काल श्री गणेश चतुर्थी होती आणि त्याचा मी व्लॉग नाही करणार हे असं कधी होऊ शकणार नाही. तर व्लॉग रेडी आहे, तुम्ही व्लॉग बघा. आणि मी कालच इंट्रो शूट केलं तसं मॉर्निंगलाच, पण ते मला इंट्रो काही बिलकुल आवडलं नाही. मी काल एवढं काही लक्ष दिलं नाही इंट्रोवर, मी नुसतं व्लॉग करत होतो, इंट्रो मी काही जास्त लक्ष लक्ष दिलंच नाही. पण जेव्हा आज मी एडिट करताना बघितलं तर मला इंट्रो बिलकुल आवडला नाही. तर जाऊ दे म्हणलं, आता आत्ताच इंट्रो घेऊन टाकू, नंतर तुम्ही ब्लॉग होऊन घ्या. चला आता ही क्लिप एडिट करतो. ही क्लिप झाली आहे एक मिनटाची, काय माहिती नाही. चला टाईम वेस्ट न करता तुम्ही जा ब्लॉगमध्ये. चला मी जातो एडिट करायला, तुम्ही इथंच राहा, स्किप न करू, समजले? Bye bye. हे काय आता माझी आंघोळ झालेली आहे आणि मी आलो किचनमध्ये, कारण की देवपूजा करायची अजून देवपूजा बाकी आहे, बघू शकतात. आणि काल हरतालिका होती म्हणून मम्मी ही पण पूजा केली होती. मम्मी म्हणे आज याला हात नको लावू, मम्मीला जे बघायचं करून ते. आता मी तोपर्यंत देवपूजा करून होतो. चला ह्याच्यातून पाणी घेऊ, हे सगळं पिण्याचं पाणी आहे, म्हणजे आमच्या घरातून नळ नाही आलेली आहेत. बघा लाईट चालू करून दाखवलं, पिण्याचंच पाणी. चल
A few minutes later.
काय आता पूजा झालेली आहे, ही बघू शकता तुम्ही देवपूजा. बॅक कॅमेरा दाखव. तिथं डेकोरेशन सुरू आहे, बाहेर पाऊस पण बघू शकतात. आणि हे हाय नमस्कार, फेकून मारा नाही. हे दोघं चिल्लर पार्टी आहे, चिल्लर पार्टी दोघं. पाऊस खूप जोरात चालू आहे आताच. हा दिसतंय आता पाऊस, बघू शकता किती जोरात पाऊस चालू आहे.
आणि अजून गणपतींनी आणलेलं आहे, आमची तयारी सुरू आहे. काय आता सगळं डेकोरेशन झालेलं आहे, तर ते तुम्हाला डेकोरेशन या क्लिपनंतर बघायला भेटेल, नाही तर एंडिंगला बघायला भेटेल. फक्त आता चढवून ठेवायचं बाकी आहे. ह्यावेळेसचं डेकोरेशन मला खूप आवडलेलं आहे, नाही मला तो पर्सनली खूप आवडलेलं आहे. व्हाईट कपडा भेटला नाही पण येलो कपडा आणलेला आहे, बघून घ्या ते सगळं. तर आता आम्ही चाललो थोड्या वेळाने लगेच गणपती आणायला. चला भेटूया तुम्हाला गणपती आणायला भेट बघू. चला. तर हे बघा किती गर्दी आहे. तर आपल्या घरी स्थापित होणार आहे श्रीमंत दगडूशेठ आणले मध्ये.
गजाननं भूतगणाधिसेवितम् कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्.
गाईज, मी आता कालच्या ब्लॉगची क्लिप दुसऱ्या दिवशी घेत आहे, कारण काल मी खूप थकलो होतो. माझ्यामध्ये थोडीशी पण एनर्जी वाचली नव्हती की मी दुसरी एंडिंगची क्लिप घेऊ शकू. मी काय म्हणता गणपतीची आरती झाली आणि नंतर मी मला एवढी भूक लागली होती, मी नुसतं मी जेवण केलं आणि लगेच पलंगावर झोपून गेलो. एवढं थकलो मी काल, सांगायचे काय करायचं आता ते दिसत असताना दुसऱ्या दिवशी जे मी क्लिप घेतो. तर तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पप्पा दिसले नसेल, कारण की पप्पा गेले ते सिटीमध्ये कासरे बाजाराचं गणपतीची स्थापना करायला. तर ह्या ब्लॉगमध्ये जास्त काही जास्त काही खूपच काही आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आता एवढंच. जर हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या सगळ्या ज्यांना ज्यांनी जर हा व्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या फॅमिलीला शेअर करा, आपल्या मम्मी पप्पांना सांगा की हा व्लॉग बघा, चांगला आहे, माझे व्ह्यूज येईल, मला सबस्क्रायबर भेटेल. आणि त्यांना म्हणा की ते व्हाईटवाला ऑप्शन आहे सबस्क्राईबचा, तर क्लिक करा, माझे सबस्क्रायबर्स नाही मला. अजून जास्त काही नाही. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.